JALNA जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील अनवा या गावामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील काही लोकांनी कैलास बोराडे यांना मारहाण करत गरम सळईचे चटके दिले होते. यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथे सध्या उपचार सुरू आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या भावाची बदनामी केली जात असल्याचं कैलास बोराडे यांचे बंधू भगवान बोराडे यांनी सांगितलंय. आमचा भारतीय लोकशाहीवर आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कामकाजावर आणि पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर विश्वास असून आम्हाला पोलीस प्रशासनानं आणि शासनानं पाहिजे तसा सपोर्ट केला असून आम्हाला या प्रकरणामध्ये न्याय पाहिजे अशी अपेक्षा या प्रकरणामध्ये गंभीररित्या जखमी असलेले कैलास बोराडे यांचे बंधू भगवान बोराडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी भावना भगवान बोराडे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
भाऊ, मला सांगा, कैलास बोराडे जे त्यांना चटके देऊन मारहाण करण्यात आली, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की त्यांनी महादेवाची विटंबना केली. काय सांगाल, तो व्हिडिओ खरा आहे का काय? काय नाव तुमचं?
माझं नाव भगवान गोविंदा बोराडे, पीडित कैलास गोविंदा बोराडे यांचा मी मोठा बंधू आहे. आणि जो व्हिडिओ व्हायरल आहे तो अत्यंत मनाला वेदना देणारा आहे, कारण याच्यात जे सांगितलेलं आहे, जे माझ्या भावाची जी बदनामी करण्याचा प्रयत्न होत आहे हे अत्यंत आणि अत्यंत चुकीचं आहे. आम्ही माता अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आहोत. ज्या मातेने आम्हाला महादेवाची भक्ती करण्यास प्रेरित केलेले आहे, त्या असं करत असताना आम्ही विटंबना कशी करणार? आणि राहिला विषय भक्ती,
तो व्हिडिओ कधीचा आहे, कधी किती दिवस झाले त्या व्हिडिओला?
ते व्हिडिओ आज त्यांनी व्हायरल केलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे हा एक महिना अगोदरचा व्हिडिओ आहे.
पण तो कधी काढलेला आलेला आहे?
हा त्या त्या ज्या दिवशी झाले त्या प्रकरणाशी याचा काहीही संबंध नाही. आणि यांना हे नियोजित कर्तव्य नियोजित होतं यांच्यावालं की आपल्याला याला अगोदर हे व्हिडिओ तुला दाखवलं व्हायरल करण्यासाठी अगोदर यांच्याकडे तयार करून ठेवले होते हे. आणि त्याच्यानंतर आता हे जे प्रकरण झालं तर आता मुद्दामून माझ्या भावाला बदनामी करण्यासाठी हे प्रयत्न चालू आहे. जे प्रयत्न चालू आहे हे चुकीचे प्रयत्न चालू आहे. ह्या प्रकरणाला कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे, भरकटवण्याचा प्रयत्न चालू आहे. ह्याच्यात हे सांत्वना किंवा काय म्हणता येईल त्याचे हे घेण्याचा प्रयत्न चालू आहे. याबद्दल शासनाला, मुख्यमंत्र्याला एवढी विनंती आहे की यांनी यात गांभीर्याने घ्यावं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी तसं मला दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. मी त्यांना जाऊन भेटलेलो पण आहे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की बा यात तुम्हाला 100% न्याय मिळेल म्हणून. आम्हाला शासनाकडून प्रशासनाकडून न्यायाची अपेक्षा आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा आमच्यासाठी खूप चांगलं काम करत आहे. आमच्या दिशेने खूप समाधानकारक काम करत आहे. आम्हाला सगळे शासन प्रशासन सगळं आमच्या बाजूने व्यवस्थित काम करत आहे. आम्हाला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे आणि याला गांभीर्याने घ्यावं शासनानं आणि मला न्याय मिळावा, फक्त माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा हीच विनंती आहे.